इकडे पालघरमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. पालघर जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. पहाटेपासून काही ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे. काही भागात जोरदार बॅटिंगही सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. धरणातील पाणीसाठ्यात वाढ झाल्यामुळे मध्य वैतरणा धामणी धरणातून सूर्या नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. वैतरणा, तानसा, सूर्या, पिंजाळ, देहर्जे नद्यांनाही पूर आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी.
सकाळपासूनच पालघर जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार जी आहे ती सुरू आहे आणि पालघर जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून जो आहे तो रेड अलर्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. पालघर जिल्ह्यातील सर्वात जास्त पाणी क्षमता असलेला सूर्या प्रकल्पाचं जे धामणी धरण आहे या धरण क्षेत्रात देखील मोठा पाऊस झाल्याने या धामणी धरणाच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झालेली आहे. सध्या याच धामणी धरणामध्ये ब्याण्णव टक्के इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे वसई विरार असेल किंवा मग मीरा भाईंदर असेल येथील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो मिटलेला पाहायला मिळतोय. सध्या याच धरणातून जे सूर्या नदी आहे या सूर्या नदीमध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. या धामणी धरणाचे तीन दरवाजे ते पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आलेले आहेत आणि याच धामणी आणि कवडास या दोन धरणामधून सूर्या नदीमध्ये साधारणतः तेहतीस हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे सूर्या नदीच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झालेली पाहायला मिळते आणि सध्या या सूर्या नदीला मोठा पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत बघितलं तर ह्या नदीकाठी जे डहाणू असेल, पालघर असेल किंवा विक्रमगड असेल या तीन तालुक्यातील जे गावं आहेत या नदीकाठच्या गावांना सध्या जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. Pudhari News जितेंद्र पाटील, पालघर.